अध्यक्ष महोदय, मला सभागृहाला सांगायचं आहे की शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांनीच चालणारं हे सरकार आहे. कारण नसताना गैरसमज पसरवत जाऊ नका. त्यामुळं दुर्बल घटकांचं राहणीमान उंचावलं पाहिजे, याला सरकारचं सर्वोच्च प्राधान्य या अर्थसंकल्पामध्ये आम्ही दिलेलं आहे. आदिवासी विकास उपाययोजनेतून राबवल्या जाणाऱ्या योजनांना देखील सरकारने कुठेही कधी निधी कमी पडू दिलेला नाहीये. आमचा मागासवर्गीय समाज असेल, इतर मागासवर्गीय असेल, विमुक्त जाती, भटक्या जमाती विषय यासाठी देखील निधीची कुठेही कमतरता भासू दिली जाणार नाही. धनगर समाजाला आरक्षणात न्यायालयीन आडकाठी आलेली आहे, परंतु या समाजाला न्याय देण्यासाठी देखील सरकारने आदिवासी समाजासाठी असलेल्या सर्व योजनांचा लाभ हा धनगर समाजाला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याची अंमलबजावणी राज्यात सुरू आहे. सर्वसमावेशक विकास हाच या सरकारचं धोरण आहे. त्यामुळे जात, धर्म, पंथ न बघता सर्व समाज घटकांच्या विकासासाठी विविध योजनांच्या माध्यमातून त्यांचा विकास करण्याचा या सरकारचा प्रयत्न आहे. हा मला तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला सांगायचं आहे. अल्पसंख्याक समाजाला देखील या अर्थसंकल्पातून काहीच दिलं नाही अशी प्रकारची दिशाभूल करणारी टीका काही सन्माननीय सदस्यांनी केली. वस्तुस्थितीचा विपर्यास करून जनता एक वेळ फसू शकते, पण सारखं सारखं तसं फसणार नाही, हे लक्षात ठेवा. मी आज या ठिकाणी लक्षात आणून देतो, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या योजनांच्यासाठी अधिकचा निधी महामंडळाकडे असला पाहिजे. यासाठी शासनाने हमीची मर्यादा 30 कोटीवरून 500 कोटी रुपये केलेली आहे. साहजिकच 30 कोटीच्या मर्यादेत या योजना समाजासाठी राबवल्या जात होत्या, आता 500 कोटी रुपयापर्यंत राबवल्या जातील. त्यातून समाजातल्या तरुण तरुणींना संधी मिळणार आहे. अशाच प्रकारे सर्व दुर्बल घटकांचा विचार करताना निराधार, विधवा, दिव्यांग, वृद्ध यांच्यासाठी देखील आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं समाज घटकांसाठी महामंडळ निर्माण केलेली आहेत. त्यांना देखील पुरेसा निधी अर्थसंकल्पामध्ये राखून ठेवलेला आहे.